रामकृष्ण नामे ही दोन्ही साजिरी, हृदय मंदिरी स्मराकारी, आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण माळा, हृदयी जिव्हाळा श्रीमूर्तिरया, आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. पांडुरंगा. या ठिकाणी वाढवणा खुर्द, तालुका उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी अखंड हरिनाम चिंतन सप्ताह चालू आहे आणि या सप्ताहामध्ये चौथ्या क्रमांकाची ही सेवा आहे. तर नियोजकांनी, आयोजकांनी दिलेल्या वेळामध्ये आपण या अभंगाचा भावार्थ पाहण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी आपल्या या भागातील असलेले आमचे परमादरणीय गायकवाड साहेब API यांनी एका वर्षाच्या आत चोरी झाले होते तरी मुद्देमाल परत दिल्याबद्दल श्री गायकवाड साहेब API यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. तरी सर्वांनी ज्ञानेश्वर भांगे चेअरमन, विकास मुसने सरपंच आणि भानुदास तिरकुटले. हां, तरी आता जो सत्कार झालेला आहे, खरंच आज साहेब क्षेत्र कोणतंही काय असेना, पण जिथं श्रद्धा आहे, जिथं आवड आहे, तिथं भगवंत प्रत्यक्ष प्रगट होत असतो. विठ्ठल विठ्ठल. आज आपण जागोजाग पाहत असतो की क्षेत्र कुठलंही असू द्या, पैसा आला की व्यक्ती काय होत असतो? बेभान होत असतो. परंतु साहेबांच्या ठिकाणी असलेली श्रद्धा, परमार्थाबद्दल असलेली आवड आणि त्याच्यातून समाजाच्या हितासाठी सतत अहोरात्र प्रयत्न करणारे आम्ही पाहतो आज.
आम्ही 15 वर्षापासून सोबत आहे. साहेबांच्या प्रत्येक त्यांच्या हालचालीवर आम्ही पाहतो तर प्रत्येक समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचं हित कसं होईल याच्यावर त्यांची दृष्टी असते, याच्यासाठी प्रयत्न करत असतात, ते अहोरात्र कष्ट करत असतात. म्हणून भगवंत त्यांच्या प्रयत्नांना यश देऊ ही ईश्वरचरणी प्रार्थना. विठ्ठल. कारण भगवंत कुठं असल तर आता आहे, इथं आहे आणि प्रगट आहे. कुठं आहे? तुमच्या हृदयात प्रगट आहे. काय प्रूफ आहे, काय पुरावा आहे? माऊली सांगतात,
सर्व घटी राम देहा
माऊली सांगतात सर्वाघटी राम, बरोबर. सर्व घट म्हणजे काय? घट म्हणजे हा 3.5 हाताचा देह. म्हणून एके ठिकाणी सांगितलेले आहे की ज्यो तिलमाही तेल है, तिळामध्ये काय आहे? तेल आहे. ज्यो चकमक में है आग, चकमक मध्ये काय आहे? आग आहे. घर्षणातून अग्नी प्रगट होत असतो. तेरा साई तुझ में छिपा है, जाग सके तो जाग. विठ्ठल विठ्ठल. साई आता आहे, इथं आहे, तुझ्यात आहे, माझ्यात आहे. कोण आहे? साई. साई म्हणजे जे सत्य आहे ते तत्व, ते इथेही विद्यमान आहे, इथेही विद्यमान आहे. मुंगीमध्ये आहे आणि ब्रह्मदेवात सुद्धा आहे. मग कशामुळं मुंगी लहान आहे आणि कशामुळं ब्रह्मदेव मोठा आहे? शरीराकडून पाहिलं तर दोघांचं शरीर खोटं आहे आणि चैतन्याकडून पाहिलं तर दोघांचं चैतन्य एक आहे. सर्वाघटी राम देहा देही एक, सगळ्या देहामध्ये चैतन्य एकच आहे. सगळ्या पंक्तीमध्ये असलेली ज्योत कशी आहे? एकच आहे. मग मसनवाट्यातली असली तरी पण ती प्रेताला जाळावी ना, असू द्या ना, मग काय झालं? आणि देवाजवळची निरंजनी आहे ना, असू द्या. मग हे पवित्र अग्नी आणि ते अपवित्र अग्नी असं आहे का? का अग्नी एक अग्नी, अग्नी दोन्ही अग्नी आणि अग्नी त्रिक अग्नी. बोला पाडा, किती येणार आहे? अग्नीच येणार आहे. तसं चैतन्य कुठलंही असू द्या, ते लहान मोठं नाही, अपवित्र पवित्र नाही, ते संख्या सुद्धा नाही, ते कसं आहे? एकच आहे. म्हणून तेरा साई तुझ में बसा है, जाग सके तो जाग. तिळामध्ये तेल नाही का? आहे. जसं म्हैस दूध देत असते, पण तिच्यातलं तूप तिला काढता येतं का? कोणाला? इकडं म्हशीत दूध देतात ना, आमच्या इकडं म्हशीत दूध देतात. आता मावशी दूध नाही देत, पण दिलेल्या दुधातून तूप काढायची अक्कल कोणाला आहे? मावशी. इकडे बी असंच आहे ना? क्या बात आहे. मग तसं म्हैस दूध देते, पण तिला दिलेल्या दुधातून तूप काढायची अक्कल नाही. म्हणून म्हैस दूध देते, पण तूप कोणाला कळतं? मावशीला. मग म्हैस मरती तर मोकळी मरती, आणि मावशी मरती तर गुतू गुतू मरती. जन्माली वाया गेली, भक्ती नाही केली, भक्ती नाही केली. माझे माझे म्हणूनिया गुंतू गुंतू मेली. आ माझे माझे म्हणूनिया गुंतू गुंतू मेली. कसं मरावं बरं?
मोकळं मरावं का गुतू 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 मरावं? कसं वाटतं? नाही, कसं मारावं? असं गुतू गुतू मारावं का मोकळं मारावं? जसं लई मोठी गर्दी झाली ना तर ते ढकला ढकला ढकली ढकला ढकली ढकलामध्ये ते डायरेक्ट जाते देवासमोर. मग ते म्हणते आता कसं वाटायला? मोकळं वाटायला. म्हणजे मोकळ्यामध्ये करमत का गर्दीमध्ये करमत? का काहीच होत नाही, ऊन होत नाही, गारं होत नाही. बोलत जा बरं का, बोलल्याशिवाय आपल्याला पुढं कसं जाता येईल? कारण हे सगळे जे उभं टाकलेले आहेत ना, हे आपल्याला साथ द्यायला लागले आणि हे साथ देण्यासाठीच आहे. कारण यांनी साथ देणं, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेव. आता आपल्याला सगळ्याला मिळून ज्ञानोबरायांनी जो संदेश दिलेला आहे त्याच्याकडे आपण थोडंसं काय करू, प्रकाश टाकू. कारण सगळेजण आपल्याला साथ द्यायला लागले, प्रमाण एकेरी घ्यायला लागले, म्हणजे आपला वेळ वाचतो आणि उरलेला वेळ चिंतनामध्ये जातो. काळ सारावा चिंतने का? कारण चिंतने चिंतने तद्रूपता तद्रूपता येत असते. चिंतन केल्यानंतर काय होत असतं आणि चिंता केल्यावर काय होत असते? चिता होत असते, चिता. म्हणून प्रत्येकानं संसाराबद्दलची चिंता सोडून द्या. का? कारण चिंता केल्यावर काय होत असते त्याची चिता. आणि त्या चित्तामध्ये भगवंताचं जर चिंतन केलं तर ते चित्त चैतन्य होत असतं. विठ्ठल.
कारण या चित्तामध्ये जर संसाराचं चिंतन केलं तर चित्त काय होत असतं? जड होत असतं, मलिन होत असतं. आणि जर त्या चित्तामध्ये चैतन्याचं जर चिंतन केलं तर चैतन्य कसं आहे? सूक्ष्म आहे. निरखित निरखित गेली येवो, पाहे तव तन्मय झाली येऊ. म्हणून माऊली सांगत असतात, सकळ ही इंद्रिय वृत्ती घेऊन आपल्या हाती, बुद्धी आत्मया ते मिळे एकांती, प्रिया जैसी. जसं माऊली उदाहरण देतात की नववधू काय करत असते, सगळ्याला सोडून ती पतीच्या घरी जात असते. आणि पतीच्या घरी जात असताना सगळ्या नातेवाईकाला, चुलत्याला, सगळे चुलत जवळचे लांबचे सगळे नाते सोडून कुणाशी एकरूप होत असते? पतीशी. आणि तिकडे गेल्यानंतर सुद्धा तो टांगेवाला, तो टांगा, बरोबर की नाही, हे सगळं सोडून तिला पतीशी एकरूप व्हावं लागतं. तर ही वृत्ती, ही बुद्धी सुद्धा निघाली कुठं? परमात्म्याच्या भेटीसाठी निघाली. तिनं सगळ्या विषयातून इंद्रियाला बाजूला केलं आणि त्या इंद्रियातली वृत्ती सुद्धा बाजूला केली. म्हणजे डोळा रूप दाखवतो, मग रूपाकडून डोळ्याला बाजूला सारलं, डोळ्यातून ती वृत्ती आपल्या हातात घेतली. असं पाचही इंद्रियातली वृत्ती काय केली आपल्या हातात. सकळ ही इंद्रिय वृत्ती घेऊन आपल्या हाती, बुद्धी आत्मया ते मिळे एकांती. क्या बात है. प्रिया जैसी का? कारण ही बुद्धी सगळ्यावर बसत असते, मन सगळ्यावर बसतंय पण ब्रह्मावर बसत नसतं. माशी सगळ्यावर बसते पण विस्तवावर बसत नाही, कारण विस्तवावर बसली की विस्तुरूप झाली. तसं मन हे ब्रह्मावर बसत नाही, म्हणजे तिकडं जातच नाही. तिकडं गेलं की त्याला चढ लागतो, झोपा लागतात. मग इकडं काय होतं, झोपा लागतात. ती म्हणे आज काय काढलं होतं की ब्रह्मच सांगू लागले, जड चेतन जड चेतन जड, का व्हा चेतलं का व्हा इजलं, काही मिळत नाही लागलं आम्हाला. विठ्ठल विठ्ठल. पण तुम्हाला खरं सांगू, अतिदक्षता विभाग आहे हा. मानव देह मिळाला म्हणजे फार मोठी जबाबदारी आहे बरं का, ध्यानात घ्या. म्हणजे आपण आता काय करू, एक गोष्ट करू 2 तासासाठी थोडंसं चिंतनामध्ये आपला जास्त वेळ टाकू, थोडासा विनोद घेऊ, थोडासा मसाला टाकू त्याच्यामध्ये, आहे की नाही. कॉमेडी हाऊसफुल आहे, कारण इकडं हाऊसफुल बुकिंग झालेली आहे. विठ्ठल विठ्ठल.
कारण मनुष्य देह म्हटला की इथं प्रत्येकावर जबाबदारी. कोणती जबाबदारी आहे त्याची जाणीव करून देणं हे कीर्तनकाराचं काम आहे. कारण आपण इथं जो उभं टाकणार आहे त्याच्यावर सुद्धा एक जबाबदारी आहे आणि इथं जे बसलेले आहेत त्याच्यावर सुद्धा एक जबाबदारी आहे. कोणती जबाबदारी आहे तुम्हाला सांगतो. मनुष्य देहीचे निज्ञाने सचितानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकनी दिसला. मनुष्य देहात आलेल्या प्रत्येक जीवाला मी न मरणारा परमात्मा आहे असं कळून घेण्याचा संपूर्ण अधिकार स्वतः नारायणाने प्रदान केलेला आहे. आता कोणाला विचारायची गरज नाही की मला अधिकार आहे का नाही. आलं लक्षात? प्रत्येक जण कोण आहे? अधिकारी आहे. ज्याला ज्याला मनुष्य देह मिळालेला आहे तो मोक्षाचा काय आहे? अधिकारी आहे. म्हणून आणि जबाबदारी काय आहे माहिती का? जेणे नये जन्म यमाची यातना, ज्याच्यामुळं पुढचा जन्म गाढवाचा, कुत्राचा, मांजराचा, डुकराचा मिळणार नाही. बरोबर आहे ना बाबा? जेणे नये जन्म म्हणजे पुढचा जन्म आपल्याला मिळणार नाही. याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले? तुम्ही तुमच्या मनाला क्वेश्चन करा, प्रश्न करा तुमच्या मनाला की तुम्ही जन्म मृत्यूच्या दुःखातून पार पडण्यासाठी काय प्रयत्न केले? केले नाही? काहीतरी उत्तर येईल, हो किंवा नाही, दोन्हीपैकी एक येईल. बरं ठीक, पुढं चला, दुसरी बाजू पाहू. जेणे नये जन्म, आता हे नुसतं जन्म येणं वेगळं आहे बरं का, म्हणजे अंत ही आरंभ आहे. या शरीराचा अंत म्हणजे दुसऱ्या शरीराचा आरंभ आहे. म्हणजे प्रत्येकाला वाटतं की हे शरीर संपलं म्हणजे सगळंच संपलं का? नाही. जरासा थांबा, जरा थांबा, जरा गणित लक्षात घ्या की हे शरीर नष्ट करणं म्हणजे सगळं नष्ट झालं असं नाही. कारण जे या देहामध्ये देहाला मी समजून केलेले जे कर्म आहे त्या कर्माचं फळ भोगण्यासाठी परत तुम्हाला जन्म घ्यावाच लागणार आहे. कारण तुम्ही केलं ना ते देहाला मी समजून केले ना, अज्ञानामुळं केलं ना, ते ज्ञानानं करा का अज्ञानानं करा हे आम्हाला माहीत नाही, काळ ते पाहत नाही. कारण केले कर्म झाले तेची भोगाले.
केले कर्म झाले, कोणी केले? ज्यानं त्यानं केले. आपण आपल्यावर कशाला घ्यायचं? ज्यानं त्यानं केले कर्म झाले, झाले ना ते. मग ते पास्ट टेन्स झालं. झालं म्हणलं की पण ते कोणाच्या नावावर टिपलेलं आहे? आता हॉटेलमध्ये गेले, आता साहेबाच्या नावानं बिल फाडा. ते खायला प्यायला मजा करायला आम्ही आणि बिल फाडायला साहेब आहेत ना, साहेब आहेत ना. मग एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं आणि साहेब कौरव देतील बिल. वा रे वा, आगाऊच आहे का नाही? म्हणजे मजा करायला आम्ही आणि बिल भरायला वा रे वा. तसं प्रत्येकाला वाटतं की आपण जे करायलो ना त्याला कोण पाहायला लागलं. हुम्मा मांस खाता हौस करी जोडून वैरी ठेवीला. आता प्रत्येकाला वाटतं की खावं प्यावं मस्त मजा करावं, कोण पाहायला लागलं, बरं आहे की नाही? म्हणून आता आणि आता प्रत्येकाचं खानपान बदललेलं आहे. हे सगळे कुणीकडे चाललेत? हे मांसाहाराकडे चालले. पण इथं काय दिलेलं आहे? इशारा दिलेला आहे की जसं खातो ना आपण, जैसे खावे अन्न वैसे होवे मन, जैसे पियो पाणी वैसे होवे वाणी. मग बोलण्यावरून माणूस कळतो हे म्हणतात का नाही? ते बरोबर आहे. कारण माणसाच्या बोलण्यावरून लक्षात येते की हे कसं आहे, ह्याचं चरित्र, बॅकग्राऊंड कसं आहे, आहे का नाही? तसं मग तसं अन्न जे जसं खातो ना तसं मन होत असतं. आणि जसं मन होईल ना तसं मग अध्यात्म कळण्याचं न कळण्याचं काय प्रश्न आहे बरं? कारण खाण्याचा आणि शरीराचा मनाचा काय संबंध आहे? कारण हे अन्नमय कोश आहे. शरीर म्हणजे काय आहे? अन्नमय कोश. म्हणून आचार्य सांगतात, न च प्राण संज्ञोर्न वै पंचवायु न वा सप्त धातुर्न वा पंचकोश न वाक्पाणिपादो न चोपस्थपायु चिदानंद रूप शिवोहम शिवोहम चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. आचार्य सांगतात की मी प्राण नाही. आता हे जे शरीर आहे ना, ते जसं ही गाडी आहे तर याच्यामध्ये पेट्रोल टाकावं लागतं. पेट्रोल टाकलं तर गाडी चलते, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे ना? तसं या शरीरामध्ये प्राण आहे. ह्या शरीरामध्ये जर प्राण नसले तर हे काय आहे? मड आहे, मड. मग आता याला मड म्हणून डिक्लेअर का करता येत नाही? कारण ह्याच्यामध्ये श्वास आहे. श्वासामुळं शरीर प्रेत म्हणता येत नाही ना. आणि श्वास असल्यावर जिवंत आहे, श्वास नसल्यावर मेल. जसं पैसा असला की त्याला काय म्हणते? श्रीमंत. तसं जीव असल्यामुळे ह्याला काय म्हणते? जिवंत. आणि जीव नसलं की प्रेत. आणि पैसा नसला की, म्हणून पैसा नसला की गरीब आणि पैसा असला की श्रीमंत, ही चुकीची व्याख्या आहे. कोणाला म्हणत जावं गरीब माहिती का? ज्याला मरण आहे ना त्याला गरीब म्हणत जावं. मग गाडी असू द्या, बंगला असू द्या, मोटर असू द्या, त्याच्याकडं असे किती बंगले असू द्या, त्याला विचारायचं मरण आहे का तुला? ते म्हणते कोणाला चुकलं, मग तू गरीब आहे तर चल हट. बरोबर आहे नाही? नाही, गाड्या आहे, घोड्या आहे, सगळं आहे, बँक बॅलन्स आहे, पण मरण आहे. मरण आहे म्हणल्यावर काय चांगलं आहे? मरण चांगलं असतं का? बरं आवडतं का? आवडणारे हातवर करा बरं, कोणाला आवडतं? आवडत नाही. मजलागी दुःख व्हावे ऐसे कुणी न भावे जीवे. मला दुःख व्हावं याच्यासाठी कोणाचे प्रयत्न नाही, मला दुःख व्हावं अशी कोणाची इच्छा नाही, पण हटकून दुःख पदरात पडल्याशिवाय राहत नाही. आणि मला सुख व्हाय पाहिजे अशी प्रत्येकाची इच्छा आहे, प्रत्येकाची सुखासाठी धडपड आहे, प्रयत्न आहे, पण हटकून सुख पदरात पडत नाही. सर्व सुखाची ये आशा जन्म गेला, सर्व.